केंद्रीय मंत्री Raosaheb Danve आज Palghar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियानांतर्गत ही योजना राबवली जाते आणि त्या लाभार्थ्यांसोबत दानवे संवाद साधतील. सीएसएमटी रेल्वे स्थानक ते डहाणू अशा विशेष ट्रेनने दानवे Palghar च्या दौऱ्यावर येत आहे. तर डहाणू स्थानकातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रुपेश पाटील यांनी, आपण बघूया.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री Raosaheb Danve यांचा आज Palghar येथे दौरा आहे. Palghar येथील नरेशवाडी येथे एका कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहणार आहेत. मी आज सध्या डहाणू रेल्वे स्टेशन आहे च्या बाहेर आपण बघू शकतो की त्यांच्या स्वागतासाठी इथे जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. एकूणच बघायला गेलं तर CSMT स्टेशनपासून एका विशेष ट्रेनने ते डहाणू येथील रेल्वे स्टेशनला दाखल होणार आहेत. त्यानंतर त्याचं इथे जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे यासाठी CSMT इथून त्यांना रेल्वे राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री असल्यामुळे त्यांना विशेष ट्रेनची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. एका विशेष ट्रेनच्या मागच्या दोन डब्यामध्ये ते त्यांच्यासाठी स्पेशल डबे जे आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत आणि त्या डब्यांमध्ये Raosaheb Danve स्वतः आणि त्यांचे जे सुरक्षा रक्षक असतील किंवा इतर जे कर्मचारी रेल्वे पोलीस असतील ते तैनात आहेत. एकूणच बघायला गेलं तर काही वेळातच Raosaheb Danve जे आहेत ते डहाणू रेल्वे स्थानकावर त्यांची ट्रेन जी आहे ती विशेष ट्रेन ते दाखल होणार आहे. त्यानंतर त्यांचं जंगी असे स्वागत होणार आहे आणि साधारणतः 5 ते 10 मिनिटांमध्ये ते इथे दाखल होतील. त्यानंतर एका कार्यक्रमासाठी डहाणूतील नरेशवाडी येथे ते दाखल होणार आहेत. Rupesh Patil, Saam TV, Palghar.